आयुष्यमान भारत योजना आणि महात्मा फुले जनआरोग्य योजना या दोन्ही योजनांचा लाभ आता सगळ्यांना मिळू शकणार आहे. आपल्याकडे कोणत्याही रंगाचं राशन कार्ड असेल, अगदी पांढऱ्या राशन कार्ड धारकांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. याबद्दल सविस्तर माहितीसाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर कांचन वानेरे, उपसंचालक आरोग्य सेवा. मॅम, आम्हाला सांगा की या योजनांचा सगळ्यांना लाभ मिळू शकणार आहे, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
अ, जी आपल्या महाराष्ट्राची महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे, याच्यामध्ये शासनाने दोन हजार तेवीसमध्येच एक शासन निर्णय केलेला आहे की ज्याच्यामध्ये पूर्वी आपण बी पी एल किंवा आपण येलो कार्ड किंवा ऑरेंज कार्ड या लोकांना आपण जो लाभ देत होतो, त्या तो लाभ आता सर्व लोकांना मिळू शकतो. म्हणजे जी लोकं असतात की ज्यांना कधीकधी खाजगीमध्ये परवडत नाही ट्रीटमेंट घ्यायला, तर अशा अशा प्रकारचे जे बाराशे आजार आहेत, तर याच्याबद्दल सरकारने महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर पाच लाखापर्यंत प्रत्येक कुटुंबाला तो लाभ मिळू शकतो. याच्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये जी खाजगी रुग्णालय याच्यासाठी रजिस्टर झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण डायरेक्टली घेऊनसुद्धा हा लाभ घेऊ शकतो.
त्याच्यासाठी रुग्णाला किंवा त्याच्या कुटुंबियांना काय करणं अपेक्षित आहे याच्याबद्दल थोडं सांगू शकाल?
जर आपल्या कुटुंबामध्ये जर कुणाला कुठला आजार असेल आणि आपल्याकडे जर रेशन कार्ड असेल, सद्यस्थितीत मी असं म्हणणार नाही की पांढऱ्या रेशनकार्ड धारकांना सुद्धा याचा लाभ मिळतोय, कारण की त्याच्याबद्दल सध्या संगणीकरणाचं काम सुरू आहे आणि मला वाटतं येत्या पंधरा दिवसांमध्ये ते कंप्लीट होईल आणि आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये सर्वांना याचा लाभ घेता येईल. पण सद्यस्थितीमध्ये जी कुटुंब याचा लाभ घेऊ शकतात, तर त्या कुटुंबांना त्या त्या जिल्ह्यामधील जे जिल्हा शल्यचिकित्सक आहे किंवा जे जिल्हाधिकारी कार्यालय इथे अशा हॉस्पिटल्सची तिथे माहिती असते की जिथे हे सर्व आहे, आणि शासनचे जे हॉस्पिटल आहे तिथे सुद्धा काही काही हॉस्पिटल्सला, रुग्णालयाला ही योजना असते. इथे आपण डिरेक्टली आपलं रेशन कार्ड जर घेऊन गेलात आणि तिथे त्याच्यानंतर तिथले जे आपले आरोग्य मित्र असतात हे आपल्याला खूप व्यवस्थित प्रकारे आपल्याला तिथे आपल्याला मार्गदर्शन करू शकतात, कुठल्या आजारावर आपण तिथे ट्रीटमेंट घेऊ शकतो. काही हॉस्पिटल्स आहेत की जिथे सर्व आजारांवर ट्रीटमेंट मिळते, तर काही हॉस्पिटल आहे ते सिंगल स्पेशालिटी आहे, जसं की एखादं हॉस्पिटल फॉर एक्झाम्पल ते कार्डिॲक असेल जिथे हृदयाची सगळी ट्रीटमेंट होते, तर तिथे सिंगल स्पेशालिटीसुद्धा असू शकते. काही मल्टी स्पेशालिटी आहे, तर ते आरोग्य मित्र आपल्याला खूप चांगल्या प्रकारे याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करू शकतात. आणि शासन याच्यासाठी इन्शुरन्स कंपनीला पैसे वर्ग करते आहेत. तर माझे मला असं वाटतं की सर्व नागरिकांनी याचा जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे.
याचं आवेदन कसं केलं पाहिजे, याचा अर्ज कसा भरायचा किंवा फक्त आधार कार्ड नेल्यानंतर होऊन जाईल, कसं सांगाल आपण?
याच्यामध्ये आवेदन करण्याची आपल्याला कुठल्याही प्रकारची गरज नाही. खूप खूप अतिशय सोपी प्रोसिजर आहे की याच्यामध्ये जे हॉस्पिटल असतं की ज्या हॉस्पिटल महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये येतं आहे त्या हॉस्पिटलला आपण आपला आधार कार्ड आणि आपलं रेशन कार्ड घेऊन जाऊ शकता. तिथे जर आजार बसत असेल बाराशे आजारमध्ये तर आरोग्य मित्र आपल्याला मार्गदर्शन करतात. त्या व्यक्तीचं नाव एक पोर्टल आहे आयुष्यमान भारतचं, त्याच्यामध्ये ते एंट्री करतात आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला चोवीस तासात त्या आजाराचं अप्रुव्हल मिळतं आणि ट्रीटमेंट सुरू करू शकतो. इमर्जन्सी असेल तरीही आरोग्य मित्र आपल्याला लगेच मदत करू शकतात आणि लगेच आपल्याला अप्रुव्हल मिळू शकतं.
खूप खूप धन्यवाद मॅडम. तर स्पष्टपणे सांगतायत मॅडम की ज्या पद्धतीनं बाराशे आजारांचे उपचार आता पाच लाखापर्यंत प्रति कुटुंबियांना निःशुल्क करण्यात आलेले आहे, पण त्यासाठी आपल्याजवळ जर पांढरी शिधापत्रिका असेल तरी त्याचं आधार सीडिंग किंवा आधार लिंकिंग करून घेणं आवश्यक आहे आणि त्याचीच प्रक्रिया सध्या सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.